शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लोणंद या ठिकाणी. लोणंदचे अं, शेळ्यांचे बाजार आज आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण अं, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता या क्वालिटीमध्ये बोकड हे जे दिसतंय हे तीन वर्ष वयाचं बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. याची किंमत सांगताय चाळीस हजार रुपये. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये बोकड, गावरान बोकड आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे चाळीस हजार रुपये किंमत सांगताय ते बाबा. बाबा तुमचं नाव सांगा.
फ्री. होद्रा.
नाव सांगा.
मल्हारी बाजी जाधव, गाव बिजवडी,
गाव, तालुका, मान.
मान.
ओके. अं, काय किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार. बरं, किती वयाचं बोकड आहे हे?
तीन.
तीन वर्ष.
हा
बर, तर मित्रांनो हे बघू शकता या गावरान आहे ना?
हा गावरान गावरान.
हम्म हम्म या क्वालिटीमध्ये गावरान बोकड बघू शकता. हे तीन वर्ष वयाचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस चौतीस बत्तीस झिरो एक.
हा, बर, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये बोकड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, हा आहे लोणंदचा बाजार. हे बघू शकता या ठिकाणी अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या, मेंढ्या, बोकडं, त्याचबरोबर लहान लहान पिल्लांची सुद्धा आवक झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या, मेंढ्या, त्याचबरोबर बोकडांची आवक आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये बोर जातीची शेळी बघू शकता तुम्ही. ही शेळी आपल्याला या ठिकाणी हे शेतकरी आहेत आपल्यासोबत आणि ते सांगतायत तेरा हजार रुपये किंमत या बोर जातीची शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. तुमचं नाव सांगा.
शशिकांत नामदेव खडे, सुरवडी.
गाव? बर, मोबाईल नंबर?
डबल सात झिरो नऊ चार नऊ डबल झिरो बावीस.
हां हां बर, तर मित्रांनो हे आहेत शेतकरी. हे या या ठिकाणी या लोणंदच्या बाजारामध्ये अशा बोर जातीची शेळी घेऊन आलेले आहेत. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये शेळी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी शेळ्या बघू शकता नऊ हजार रुपये किमतीच्या या नऊ हजार किंमत याप्रमाणे आपल्याला या शेळ्या पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत आहेत व्यापारी, आपण त्यांना विचारू की बाबा त्यांनी किती शेळ्या विक्रीसाठी आणल्यात. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, बोला. बाप्पा भुजन काय कुठे?
गाव?
गणेशवाडी.
बर, किती शेळ्या आणल्या होत्या?
दहा.
दहा शेळ्या विकल्या का काही?
विकले काय, विकले राहिलेत काही.
बर बर, आणि काय किमती सांगताय
शेळ्यांनी सांगतोय पंधरा हजारांनी.
त्या शेळ्यांची?
हा, काटेवाडी, प्युअर काटेवाडी, प्युअर जात काटेवाडी.
का? हा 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 ह्या काटेवाडी शेळ्या बघू शकता मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
पैसे नीट ठेवले. हां,
ह्यांच्या काय किमती आहेत?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी शेळ्या पाहायला मिळतात. हे बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या. बरं, ह्यातल्या काय गाभण आहेत काय?
हा, मागायचं आपण मागायचं आपले.
हा हा हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये शेळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास.
हा, ओके, चालेल. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये बोकडं बघू शकता. बोकडं हे सव्वा सात हजार रुपये किमती किमतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये बोकडं आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये शेळ्या बोकडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. साधारण पाच हजारांपासून ते दहा हजार रुपयांच्या पुढे आपल्याला या क्वालिटीमध्ये शेळ्या त्याचबरोबर बोकडं या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता या क्वालिटीमध्ये बोकड आपल्याला पाहायला मिळतात. शेळ्यांबरोबर बोकड सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. पाच हजार रुपये किमती याप्रमाणे या ठिकाणी यांना मागणी होत आहे. अशा क्वालिटीमध्ये शेळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शेळ्या बोकडं हे बघू शकता या लोणंदच्या बाजारामध्ये अशा क्वालिटीचे सुद्धा शेळ्या त्याचबरोबर बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये बोकडं आणि शेळ्या बघू शकता. दोन बोकडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर बाकीच्या सर्व शेळ्या या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता अशा गावरान क्वालिटीमध्ये शेळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे साडेसात हजार रुपये किंमत, सॉरी साडेआठ हजार रुपये किंमत याप्रमाणे सांगतायत येथील व्यापारी. तर हे बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये शेळ्या त्याचबरोबर बोकडं पाहायला मिळत आहेत. हा आहे लोणंदचा बाजार. या ठिकाणी बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या त्याचबरोबर बोकडं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो या क्वालिटीमध्ये शेळ्या बघू शकता या आपल्याला लोणंदच्या बाजारामध्ये या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहायला मिळतात. हे बघू शकता अशा अशा क्वालिटीमध्ये शेळ्या या ठिकाणी पाहायला मिळतात. हो दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण,
नमस्कार. गजानन माणिक मोठे, सोमेश्वर.
गाव, Mobile number.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठरा पासष्ट पंचेचाळीस.
काय किंमत सांगताय शेळ्यांची
पस्तीस हजार, पस्तीस हजार.
दोन्हीची?
हम्म.
मित्रांनो या ठिकाणी बघू शकता पस्तीस हजार रुपये किंमत सांगतायत ह्या या दोन शेळ्यांची. कितीपर्यंत द्यायच्यात?
तीसपर्यंत.
तीस पर्यंत. बरं, तर मित्रांनो या क्वालिटीमध्ये शेळ्या बघू शकता आपल्याला ज्या शेळ्या पाहायला मिळतात ह्या तीस हजार रुपयांपर्यंत विक्री करायची हे असं या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे.
त्यालाच बोलव माझ्या, बोलव जाईल कमी जास्त. बोला शेठ, बोला.
हे बघू शकता जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी हे करडांची किंमत पाच हजार रुपये किमतीप्रमाणे यांचा व्यवहार झालेला आहे. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये या बोकडांची त्याचबरोबर करडांची विक्री झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, शेळ्यांबरोबर मेंढ्या सुद्धा आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये मेंढ्या आपल्याला पाहायला मिळतात. सात हजार रुपये किंमत याप्रमाणे हे व्यापारी सांगतायत आपल्याला की सात हजार रुपये किंमत याप्रमाणे या मेंढ्यांची किमती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही बारा सॉरी लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. बाबा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. रोहित नामदास, Andhai Andhai Malwade.
गाव, mobile number Mobile number हां
एक्क्याण्णव पंचेचाळीस सत्तावन्न पंच्याहत्तर दहा.
बरं, काय किमती सांगताय?
किंमत सांगतोय नऊ हजार रुपये.
नऊ हजार रुपये. किती वय असेल? वयाची किती?
वय असेल एक वर्षभर, आपलं पाच सात महिने.
पाच सहा महिन्याची. तर मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी पाच सहा महिन्याची आपल्याला मेंढरा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नऊ हजार रुपये किंमत याप्रमाणे किंमत सांगतायत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. या क्वालिटीमध्ये हे मेंढरं बघू शकता तुम्ही. मित्रांनो, मोठ्या शेळ्यांबरोबर अशी लहान लहान पिल्लं सुद्धा आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये शेळ्यांची त्याचबरोबर मेंढरांची पिल्लं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, यांच्या किमती बघू शकता, अडीच तीन हजार रुपयांपर्यंत एक याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या त्याचबरोबर मेंढरांचे सुद्धा पिल्लं आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये मेंढ्या बघू शकता तुम्ही. मेंढ्या ह्या अकरा हजार रुपये किंमत याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जे व्यापारी आहेत ते यांच्या किमती अकरा हजार रुपये किंमत याप्रमाणे सांगतायत. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मेंढ्या आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, लोणंदच्या बाजारामध्ये अशा लहान लहान पिल्लांची आवक आपल्याला जास्त झालेली पाहायला मिळते. या हा लोणंदचा बाजार अशा लहान पिल्लांसाठी जास्त म्हणजे लोणंदच्या बाजारामध्ये अशा जास्त लहान लहान पिल्लांची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याकडला माल हे बघू शकता तुम्ही, दोन हजार रुपयांना कोटाची पाट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तिला सरळ करा बरं.
हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोटाचे पाट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. दोन दोन हजार रुपये किमतीचे पिल्ल, दोन दोन हजार किंमत याप्रमाणे आपल्याला ही या ठिकाणी पिल्ल पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, अशा लहान लहान पिल्ल सुद्धा आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. काय म्हणताय?
कडं काय बाजार इकडे फिरा कोकर. अहो कोकर जाईल माझं तिकडं. इकडे का इकडे का गेलं म्हणजे आणखी कुठं उद्योग करीत बसायचं.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये नर बघू शकता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अं, दोन्हीची किंमत एकोणीस हजार रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये नर आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर अशा क्वालिटीमध्ये कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान बोकड बघू शकता. हा बोकड अं, साधारण अडीच तीन अडीच वर्षांचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, अं, असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर आणि ह्याची किंमत तीस हजार रुपये किंमत सांगतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गावरान बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, राशनचे व्यापारी आपल्या सोबत आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, गाव, अं, मोबाईल नंबर.
नमस्कार. अमोल सर होते. राशीन. शहाण्णव पासष्ट पंचेचाळीस सहासष्ट झिरो तीन.
किती आणल्या होत्या शेळ्या?
पंधरा.
अं, विकल्या काही?
इकले इकले.
किती विकल्यात?
पंधरा इकले.
सगळ्या?
हा.
ह्यांचा व्यवहार झालाय म्हणजे.
हा.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता या शेळ्या, त्याचबरोबर अं, बोकडं किती आहेत?
दहा.
बर, तर यांचा व्यवहार झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता. आणि व्यवहार काय झाला, कितीने झाला व्यवहार?
साडेतेरा.
साडेतेरा साडेतेरा हजार रुपये किमतीने या ठिकाणी व्यवहार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्यांबरोबर बोकडं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या सुद्धा आपल्याला या लोणंदच्या बाजारमध्ये पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, यांच्या किमती सतरा हजार रुपयांपर्यंत किंमत सांगतायत. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, हा होता लोणंदचा बाजार. पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.